स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
समोर.
माझी इच्छा असून उपयोग नाही. भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वाटेला ती जागा संगमनेरची नेहमी असायची आणि कधीही यश तिथं शिवसेनेला मिळालेलं नाही. आज महायुतीचं सरकार असल्याने भारतीय जनता पार्टीला ती जागा मिळावी असं आम्ही आग्रह वरती महायुतीच्या पक्षश्रेष्ठींना केलेला आहे. आणि मग तो आग्रह जर मान्य झाला आणि भारतीय जनता पार्टीला जर ती जागा सुटली तर भारतीय जनता पार्टीच्या संघटनेची अशी इच्छा आणि अपेक्षा आहे कार्यकर्त्यांची की ती जागा मी लढवावी. आणि मग त्यांची इच्छा आणि पक्ष संघटनेचा आदेश हा आमच्यासाठी नेहमी अंतिम राहतो. उद्या आमच्या पक्षाचं नेतृत्व माननीय फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांना जर वाटलं आणि त्यांनी मला सांगितलं की सुजय तू तिथं लढ, ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटलेली आहे, तर मी निश्चित लढेल, या बाबतीत कुठलीही शंका नाही. कार्यकर्त्यांना मी बोलते, पहा, मी कधीही कुठल्याही जागेसाठी मागणी करत नाही किंवा मी हट्ट धरत नाही. पहिलं महायुतीच्या सरकारमध्ये जागा वाटपामध्ये ती जागा भारतीय जनता पार्टीला जर आली तर मग तिथून पुढं उमेदवाराचा किंवा उमेदवारीचा प्रवास सुरू होतो. पण आज अखेर आपल्याला हे माहीत नाही की ती जागा कोणाकडे आहे. भारतीय जनता पार्टी आल्यानंतर मग तेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांची मिटिंग होईल, तेव्हा मी पक्षाची जी काही नियमावली आहे पक्षाकडे मागणी करणं, मग पक्ष त्याच्यावर सर्वे करतो आणि पक्षाला जर पटलं तर पक्ष निर्णय घेईल.
दादा, आपण म्हटलं.
सोप्या ठिकाणी निवडणूक जर पक्षासाठी सोपी आहे राहुरीमध्ये तर मला असं वाटतं की तिथं माननीय कर्डिले साहेब असतील आणि त्यांच्या माध्यमातून ती विधानसभा जर पक्षासाठी सोपी असेल तर त्यांनी लढवावी, कारण की अतिशय अनुभवी आमदार आहेत. एकदा पराभव त्यांना पत्करावा लागला पण पुढं ते होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी संघटनेची बांधणी माझ्यापेक्षा चांगली केलेली आहे.
अशा जागी जिथं कोणीच लढायला तयार होत नाही अशा जागी लढण्याची एक वेगळी जिद्द असते की जिथं लोक म्हणतात हे होऊ शकत नाही तिथंच जाणं मला वाटतं माझ्यासारख्या एका युवकाला योग्य असेल आणि म्हणून मला तिथं जायचं.
आणि
दुसरं जागा तरी कुठं आहे? दुसरी जागा मला सांगा की जिथं विधानसभेमध्ये आज प्रत्येक ठिकाणी आपण टी व्हीच्या माध्यमातून पाहत की प्रचंड उमेदवारीमध्ये स्पर्धा आहे. अनेक लोक श्रीगोंदा तालुक्याला सात सात लोक, शेवगाव पाथर्डीमध्ये अनेक लोक इच्छुक आहेत, कर्जत जामखेडमध्ये आता शिंदे साहेब आणि रोहित पवार तिथं आहेत, राहुरीमध्ये उमेदवार आहेत, श्रीरामपूर आरक्षित आहेत, नेवाशामध्ये अनेक लोक स्पर्धेत आहेत, कोपरगावमध्ये स्पर्धेत आहेत. संगमनेर ही एकमेव जागा आहे जिथं भारतीय जनता पार्टीला जागा सुटल्यास भारतीय जनता पार्टीमधून स्थानिक पातळीवर फार कोणी इच्छुक आहे अशातला भाग नाही. तिथं कोणी उमेदवार या गोष्टींनी किंबहुना कुठलाही पक्ष तिथं हा आग्रह धरत नाहीये, यासाठी की त्यांना असं वाटतं की ही जागा कधी निवडून येऊ शकत नाही आणि तो गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे आणि म्हणून त्याच जागा योग्य आहेत मला असं वाटतं मला लढण्यासाठी.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण. श्रीराम.